तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आजचा स्पेशल व्हिडिओ आहे तुमच्यासाठी घेऊन येतोय मित्रांनो, ढाळा. तर मेंढरांना ढाळा पाडायचा आहे आज. तर ढाळ्यापासून मेंढरांसाठी आपल्या जित्राबासाठी काय फायदा आयुर्वेदिक ही सगळी माहिती सांगणार आहे. ढाळा कसा पाडतो आम्ही, आणि दुसरी गोष्ट हातातली जी काठी असती किंवा कुऱ्हाडीचा दांडा असते ती कळकापासून कसं काढायचं हे सगळी आज तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्रायबर करा. म्हणजे अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी लगेच तुमच्या होम पेजवर येईल. तर मित्रांनो चला पाहूया.
होय बाबा, ही मेंढरं लिंबाचा बाभळीचा पाला कशी काय खाती ते बर?
हा? अरे ते
कडू असतो ना ते लिंबाचा पाला.
लिंबाचा पाला कडू असतो, पण लिंबाचा पाला लय आयुर्वेदिक येड्या. लिंबाच्या पाल्याने माणसाने लिंबाचा पाला टिचून पिलं तर ताप निघतो. आणि सगळं औषधी पाला आला ह्यो झाड पाल्याचा. लिंबाचा पाला बी लय औषधी आयुर्वेदिक पाला आहे.
अरे का कच्चा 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 लिंबाचा पाला खाती ते फुगसतो लांडा तिथे.
लय त्याला मानवा पाला. हा, लिंबाचा पाला मानवा गेला असतो. आणि बाबळीच्या तर पाला आणि बाबळीची शेंगण पाला खाल्ल्या तर तुझ्या दुधाला काय करतो नाही बा, मानवा असतं असं असतं.
मेंढरं गेले हलून, आता कोखरे धरलं आणि एक राहिलेलं. मी बी जाणार आहे आता कुऱ्हाड घासून. तर मित्रांनो आज विषय काय होता, एका शेतकऱ्याने सांगितलं होतं की लिंबाचा ढाळा पाडायला. तर ढाळा पाडण्यासाठी आता कुऱ्हाडी बी क्लिअर पाहिजेत ना, धारबीर पाहिजे व्यवस्थित कुऱ्हाडीला. तेव्हा कुऱ्हाड घासतोय आता आणि कुऱ्हाड घासून जायचं मेंढरा. बाबाने गेलाय मेंढरा हलवून मोर. आता तोपर्यंत थांबतील मेंढरं, मी मागणं कुऱ्हाड घासून मस्तपैकी एक मेंढी इली या, ते मेंढीचं कोखरं घेऊन जायचं. तर कोखऱ्याचा विषय असा आहे, तुम्ही म्हणसाल बिराडाव का ठेवलं नाही कोखरं, तर ते कोखरं जे आहे ना पेल्याशिवाय ठेवता येत नाही बिराडाव. तेव्हा ते अजून पेलं नाही, आताच जनली मेंढी, तेव्हा तिला मेंढरापाशी न्यायची आणि दुपारचं मग कोखरं आणून घरी ठेवायचं. तर आता कोखरं घेऊन चाललोय मेंढरा का मित्रांनो, चला जाऊ आता. लगा ह्या गाड्यांनी इथं सुरुवात केली वाटाच्या कडेला. शेंडा ठेवाय आप्पा, शेंडा ठेवलाय का? चलो का वहिनी? अरे पाडा पाडा आहे पाडा.
हो घे आमच्या आप्पाने संतुदाजीने इकडे लिंब वाटाच्या कडाचा पाडून इकडे पडका टाकलाय. आणि सीताबाई मेंढराने, सीताबाईने मेंढरा अडवली ते. मी चाललोय कोकरं लांबून मेंढरा का आमच्या. लिंबाचा पाला मेंढरा अगदी आवडीने खाती तर. जाऊ दे बाई, जाऊ दे.
नाही ना, अजून झालं नाही ना.
आमची खालीच गेली त्याने इकडं. चला आता ह्यांनी अडवली तर लिंबाच्या पाल्यावर न्यायसाठी. हे गडी लिंबाचा पाला पाडती ते. आता मी बी जाऊन कुऱ्हाड कोखरं घेऊन चाललोय. मस्तपैकी लिंबाचा पाला पाडणार आहे आता सुंदर असा रोमॅन्टिक. तर मेंढरा बशी आलो ना, इथं कळकाचं बेट होतं तेव्हा बाबा म्हणलं आपण काठी काढू एक. चला म्हणलं आपण एक काठी काढू, मेंढराच्या मागे लागती काठी. अरे ते बी वाकडच आहे बाबा, वाकडच आहे लागा. नाही हाय लागा वर सरळ कुठं र लागा सरळ, पण हाय बरं आहे. हे काय हिथं तोडावं लागेल आणि हिथं तोडावं नाही ना, हे नाही ते तेच आता आपण म्हणलं बघितलं होतं का अगं तेच बघ हे नग हो ना.
माझं
हुड तो मला नाही डाळा इथं लगेच हुड. ते काय ते आता आपण बघितलं होतं ते. दमा. अरे हो हो हे
वाकडे वाकडे किती थाटच होत नाही.
बघा. हा, तोड.
माझं
नाही तर तोड की तिकडं आडेल उभा राहा. बघ बर किती सरळ काठी होईल. आता एकदा वाळली की टेन्शन नाही ना. तोड तिथं. सोड कुठे सव सप सप झाड आहे काय रे बाबा लय खालनं वाज कमी करायची नाही लय वाकड्या.
नाही.
ही वाळलेली मका गावली चरायला 2-3 दिवस झालं या.
लिंब गावले पाहिजे.
लिंबन हे मारणाचं गावली ते. आणि हिथंच एक बेट होता कळकाचा, त्यातनं आम्ही 1-2 काठ्या काढल्या. आता बाबांनी एक काठी मस्त बघून चांगली बघून तोडली या. आता ती बाबा सवळील काठी. आणि हे झालं की आपण थोड्या टायमाने आता लिंब पाडणार आहे, लिंब डाळायचा आहे.
मकाचं गंध आहे ते.
मग कसं आहेत ना गंड चांगलं बरं आहे. बई असं एक अर्धा मकाचा गंडा आहे ते आमचा बाबा तोडतोय आणि सोल तिथं आणि बालिंग्या मोर टाकते ते.
बारीक गेला सारा. बारीक
आमचा बालिंग लागलं गुटू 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 खातोय मकच दाना. आख सोडून कणीस टाकलं, आखच कणीस खातोय गडी.
काठी कसं आहे, खणं काढताना हे असं सुईच्याच बाजूनी खणं काढावं लागते ते, नाही तर काय होतं हे फसाडल्या काम निघते, काम निघली का मग ते हातात सडी शिरतीनं फास्टून नाही जमत. हे सुईची सुईच काढावं लागते काठी, पेऱ्या बिऱ्या पाडायच्या मस्त सुई खणं काढावं लागतं.
हे कोण उलट आणलं काय होतं?
नाही खण नाही ते हे निघतं, दसाड्या निघतात मग हातात शिरता दसाड्या, काठी टिकत नाही लय दिवस असं असतं.
अशा प्रकारे आमच्या बाबांनी एकदम सुंदर अशी रोमॅन्टिक काठी काढली. आणि आता सावळायचं बी काम चालू आहे.
हा
थोडी ऊच झाली त्यामुळं बघ वाकडं तिकडं बघून कुठंतरी तोडायची कुठंतरी.
हे तोडायची आणि मग
आणि जर थोडीफार वाकडी असली तर मग आता वल्यात ओलं काय करायचं, घरी नेऊन दाबायची, मग दगड ठेवायचा.
दाबायची
एक रातभर दगड ठेवला का तिच्यावर, वाकडी असली की मग लगेच सरळ होणार ते, हाय असं शेप राहणार तिचा.
ठाट होत. हा इथं तोडू का?
हा तोड.
ते लय बी उच नाही, मापात काठी असते का अशी एवढी, इथं तोडायची शिमटी चांगली बुंगाट होती. ते हातातली बाजू होता ना, ते हाताची बाजू आहे का नाही, ते का अशी इथं मऊ करायची आणि असं याला गोळून असा बाबरा करायचा इथं. हे असं गोळलं का हाताची बाजू, म्हणजे मग काय होतं रुतत नाही बोटाला अंगठ्याला.
रुतत नाही हातात.
आणि काठी म्हणजे कसं आहे हे हौसनी का करायची, म्हणजे पेऱ्या पाडायच्या. त्या कांडे येतं ना, कांडे येतं ना, त्याला पेऱ्या पाडतो, त्याला काठी हुड्याची मानगीची पाहिजे.
होडून मानग कसलं?
ते असतं हुडा मानगा मेसाची काठी अशा जाते त्या कळकात लय निबर काठी. तर यात आपल्या काठ्या कळकात आता देसरांना काय काठी आहे का इकडे? पहिले वाड कोकणात जायचं ना आमचं, आमचा वाडा ह्या कोकणात बोरच्या वरता, वाघजुबाच्या तिथं वाडा बसायचा, वाघजुबा या घाटात तिथं वाडा बसायचा. पहिले काठ्याला जातो डोंगरात.
तिकडं कोकणात लय काठ्या डोंगरात
कोकणात होडा मानगा चार चार काठ्या आणायची आपल्या.
किती प्रकार असते त्या काठ्या जाते त्याच्या?
लय मेसाची मेस मेस होडा आणि मानगा असं काठीची नाव होती.
आणि हा आणि ह्यो कळक
मानग्याची काठी एक, मेसाची, हुडीची अशी काठी.
बरं जाऊ का मी ते लिंब पाडू? झाली काठी तुझी तयार आता?
झाली बघ. हो, इथं तोडली बा आखड होती त्यांना.
नाही आकडू होत, मापात आहे उलट.
होय हा
आता हो का ही आपली जुनी काठी त्याच्या खालीच आहे की फार.
हो, मग तोडवायचं तोडवायचं आणि इथं इथं तोडली तर मग जरा उच.
हा तोडते तुमच्या अंगठ्यापाशी तेवढा म्हणजे काय होईल? नाही नाही ते पातळ असू दे की शिमटी उलटी बरी आहे आपल्या हातात, मेंढराला लागत नाही काय नाही पातळ.
तर योग दाना तोडतो.
तोड.
हे काय करायचं, खणं खुणं काढून अशी मापात काठी करायची. बाबा आपल्याला किती उच लागते या असं असतं दाना.
हा
तो जते लिंबाचा फंटा हान डाळा का डाळा पाडायचा. हे 7-8 फंटा हान लिंबाचं न ते हाणलं की दुसरा लिंब पाडू तो वरला. आणि ह्या बाबाने काल सांगितले पाडा लिंब, तर डाळा पाडवायचा. पाला खाल्ला की पाणी प्यायला की न्यार होतील आणि खुशाल चरतील. शिकून शिकून काय खाय सराय उताराय हळू जात मोर बघून आयला बा तुला जाता नाही यायचं वाटतं बाबा वर. मग जा आणि जपून पाडायचा हाता पायाला
लयच गचपण आहे येड्यागत.
जाते तर मोर हे करून जाडीत जाडीत. तर गडी नवीनच आहे बरं, लिंब पाडाय बी लय का रे. ठीक आहे, कुऱ्हाड गोतावत्याला जर नाही जमलं का तर कुऱ्हाड गोतावतो ह्याच्यात माग शिरतात चपला खाली टाकल्या. आता हे पाला हाणा ती काय वर चढतोय, पाला पाडतोय नवीन.
अरे
गेल साल एका मेरदा खूप मोल्ड हान
बघाय तुझ्या अंगावर आला आला.
अरे
हर हर
असं असते, जपून पाडावं लागते. हा तो खाला लागलो डेरा एवढा राहू दे. कोराडले वाचायचं, कोराडी पारावा हात पाय तुटल.
असे मागं सर हा एक दोन ठोक्यात फंट पाडणार चप्पळ आहे.
आता बाबा लिंबाच्या झाडावर चढली ते निघाली ते.
आणि
तर मेंढरांना किती लिंबाची आवड आहे मित्रांनो पहा. बाबा झाडाजवळ आला, अजून झाडावर चढलं सुद्धा नाही, चढते ते. तूच मेंढर तिकडचा पाला खाऊन का मोहर लागूनच मेंढर डायरेक्ट ह्या झाडाखाली आली. हाय का आल्या वरला कोल्या बाबा लिंबावर चढाय पाहिजे होतं. कशी काय आमची भिंगारी मांडी मेंढी चरते. मस्तपैकी रोमॅन्टिक आणि सुंदर अशी मेंढर आपली चरते मित्रांनो. तर लिंबाचा पाला तर ह्यालाच म्हणते ढाळा. सकाळी मस्त कुऱ्हाड बिराड घासून आणली होती. जिकडे तिकडे आता चेअर खांड इथं चौघाची चेअर तर दोघाची मिळून असते, तर दोघाची वायली वायली. आमचं लिंब आप्पाचं वायलं असतं आणि संतुदाजीचं आणि आप्पाचं मिळून खांड असते. चला आता आपण वर जाऊन बघू. बांध आहे मोठा, जुन्या ताली इथं तालीवर लिंबाची झाड आहेत अशी. त्या लिंबाची झाड पाडायला सांगितलं, आम्ही पाडली. वर पडकात मेंढर लिंबाचा पाला खाऊन तोंड कडू झाली ते लगेच पडकात गेली. हा मला कुऱ्हाड चांगली नाही लागली त्यामुळं सारखीच वाकडी होती. बाबा सरळ करते ते
कुऱ्हाड वाकडी होती.
गडीभर आपडली की परत माघारी न्यायची पाल्यावर.
पाल्या हा पाला खाल्ला की तिकडे बोललं गव्हाच्या बांधाला ना
हा
ही पडेलची बाबळीचं काय झालं?
मग ती
पण आपा तिकडची बाबळ पाडतोय ना.
ती पाडतोय तिकडे, त्याच्याकडे गेलो नव्हतो मी.
मग
बसा म्हणतोय ह्या कोपऱ्यावर. हो ते काय झालं लिंब येऊ काय ते काळा लिंब आहे ना ते मध्ये येऊ. अगं ते लिंब येऊ काय तिकडे पडेल बाबळा तिकडे. किती वय लागलाय पाडाय
तिकडं मोडते.
आलं किती जवळ वाटत.
तर मित्रांनो, सकाळी आपण जे मेंढी इली होती ती कोकरं आणलं होतं, ते आता अनुबाई आली न्यायला कोकरं. तर विषय काय होतो, कोकरं म्हणजे सडी लागल्याशिवाय तोडून ठेवा येत नाही आणि होते एका जाग्यावर. चल, ते बी आता फसवून द्यावं लागेल, नाही तर तशी मेंढरू माघारी मागं जायला. काय रे?
कोकरा.
बाबाने एक शेकाटा काढला आणि एक काठी काढली. शेकाटा ते काय बाबा चाललाय काढा शेकाटा आणि काठी कोकरं जाईल का तुला?
मी तर येत नाही.
मेंढर येताना कुठं तिकडं पडेल जायची बाबळ पाडायला. हा.
गुढी न्यायची मला दम्याला.
पाणी पाजली गुढी. बरं, ने कोकरं, एवढी काठी नाही मग हो. धर. देऊ का तुला लांबून?
द्या की आखी उठे.
हा की झोपली होय बिरडा.
दसा दसा.
धर तू धर. टक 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 टक. दडव दडव दडव, टेक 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 टेक. हा, फुगलंय फुगलंय. काठ दिली आणि बस. आता शेकडा वागवावं लागेल सांग. इथं जरा ठेवू आपण वावरात, संध्याकाळी नेऊ मग.
झोपटे करा घेऊन.
अरे मग काय शेंगा फळ मरणाचा काटा आहे. पाला आहे बरं का चांगला. काट्याचं व्यवस्थित गड्या, लयच काटा आहे रे येड्यागत. बरं, बघू कसं होईल तसा. अयो, खालतं पेरलंय वावर. कसं रे काय मग खाल्ला कोल्याचं तर तुला.
घसरायचं नाही मग खालून काटा बसकेली जाते.
अगो बायो, अरे गोडवी वावळ मग काटा लय रे येड्यागत. तुझा खालत मी वरला कोल्या फायाच्या जातो.
अरे वर लागलो डागलो तेवढं जातो, तूच जातो का मग मी ओढतो.
अंगा असं.
जा हाण.
ते तिकडे गेलताय आणि त्याने तिकडे काट्या काय पाडल्या कोण, आम्ही काय बाबळ पाडली मस्त बघितला आणि काट्या घातल्या आणि त्या पाना पाडला हे बांधे पाणी आणि त्या पिऊन त्यातनं चारायच्या त्या काट्या पाडल्या बाबळ दाना.
किती काठी आणल्या एका बजाच्या त्याच खायना बकरी. आता राहिलेली पुन्हा पाडायची, पाणी बिनी पाजून आणून.
खाल्ला. हा पाणी पाहिजे हे बघ खायला लागली बघ काट्या पाडून वरत्या वाढायच्या. आणि सतत काट्या आणल्या तर काय पाला खायला मेरवडी अजून त्याला सव नाही लागली पाली. संताची न बघता त्यांची मामा वाशीची कुठे इथं. आणि मग आता काठ्या पाडायच्यामुळं आम्ही पण आणून पाडल्या काठ्याला एक कोट केली पाडल्या दोघा ठिकाणी. त्याला बी मदत लागती काठ्या पाडाय गडीने गडी.
मग इथं काटा एक टोचला आणि मग इथं एक टोचला.
त्याला थांबायचं गावलं बरं का तिकडे, थांबायचं गावलं, पाणी बी गावलं
बघू जाऊन दे.
मग पायाला लागला, हाताला काटा, पायाला न्यायला लागला.
ना, पाणी बी गावलं असेल आणि थांबायचं गावलं.
लय काटा होता येड्यागत. बाबळ डाळली आणि बाबळीचा पाला मेंढराने खाल्ला.
लवकर येऊ काय माणसं तिथे
आता कचा कचानं इकडे एक बाबळीच्याच कडेला लिंब होता.
मग आपण बघू त्यात वावर आहे.
लिंब चांगला पालदार होता तेव्हा मग गडी म्हणलंय गड्यावर लिंब पाडा येऊ. तेव्हा आता आमचा आप्पा लिंबावर चाललाय आणि संतुदाजी खाली पाडलेलं वडते ते आणि बाबा मेंढरा इकडं अडवतोय आणि माझं चालूच आहे इकडं आपलं शूटिंग काढायचं.
उन्हाळभर चालू.
आता हो हे जी लिंब आहे ना या शेतकऱ्याला इचरूनच पाडायचं चाललंय. काय म्हणायचं आप्पा? आप्पा डाळा पाडायला हुशार आहे. सप्पा सप शेंडा गोड ठेव बर का. तर आता तुम्ही म्हणसाल ह्यो गडी वरनं पाडतोय आणि लगेच वरची वरच धरतोय, तर असं का? तर ह्यो जे फांटा खालती पडून द्यायचं नाही का, तर खालती वावर पेरलंय म्हणून वरची वरच धरून वरती पडका टाकायचा. आपा बरोबर तोडतोय आणि वरती कालावतोय. वावरात पडण्याऐवजी वरची वर धरायचं आणि टाकायचं, असं चाललंय आमचं. हे म्हणजे कसं असतं मित्रांनो, सगळं आपलं स्वार्थ बघून नाही जमत, शेतकऱ्याचा बी विचार करावा लागतो. बांधा कोंदाला शेतकऱ्याच्या बी व्यवस्थित चारावं लागते, तर ते वर्दळ नाही लावावं लागत. आता जसं की हे लिंब पाडतोय मित्रांनो, खालती वावर पेरलंय, त्याच्यात डाळा एक सुद्धा आम्ही पडून दिला नाही. मग हे शेतकऱ्याचा बी थोडंफार विचार करावा लागतो, नाही तर आपल्या लक्ष्मीचं पोट भरलं आणि झालं असं नाही चालत कधी. तेव्हा आम्ही व्यवस्थितच चारतो, असं आमचं रुटीन असतं.
त्या उन्हाळ्याच्या कडे अरे चर या डाबा पण असं पोटाला आलं पाहिजे.
अशी पडली पाहिजे अशी पडली पाहिजे
हा तिकडं खालती पण नाही गेली पाहिजे.
दोन तीन जाग्या गुरु.
तर मित्रांनो आता आपल्या मेंढराने पाला खाल्लाय सगळं ना. आता हे शेतकऱ्याचं बाबळ पाडलेले आता एका बांधावर जुळून द्यायचे सगळं. आता हे मोठं मोठं डाप आहेत ते काय उचलणार नाही, त्यामुळं तोडून आता दोघा दोन कुऱ्हाड येतात, माझ्या ही एक कुऱ्हाड आणि त्या गाड्या का एक कुऱ्हाड संतू दाजी का. सपसप आता काट्या जुळायचे ताई, एक दोन फेस घालायचं किंवा एक जसं आपल्याला जुळलं असं. तर चला आता लक्ष्मीच पोट भरण्या फिरतो मी वन वन, लक्ष्मीच पोट भरण्या फिरतो मी वन वन, फिरतो मी वन वन. यालाच म्हणत्यात की धनगरी कला जीवन, यालाच म्हणत्यात रावजी धनगरी कला जीवन, धनगरी कला जीवन. आता हे शेवटची तुरंबी राहिली होती संतुदाची टाकते. आता इथनं पुढं आपली मेंढरं गडीभर चारायची आणि जायचं दुसरा लिंब पाडायला. चला तर कशा काय काट्या खाल्ल्या मेंढ्या गप्प पडते तया. आता तोंड कडू झाली एकदम रोमॅन्टिक आणि सुंदर अशा मेंढरा आपली गप्प पडली तर मित्रांनो. तर <clears throat> मगाशी आम्ही काट्या गोळा करत असताना बाबानं आप्पा गेलतो दोघं बघायला, तेव्हा ते लिंब बघून आले. ते मोर्चा दिसतोय का लांब लिंब, ते लिंब पाडायचा तर चाललोय आता लिंब पाडायला. चाललोय लिंबाच्या कडला इथं पडी गय पडकात मेंढर थांबली. ते आता दोघं तिघं दोघं जण चढतील वर. लिंबाप्पाला बी बोलावला या मेंढर घेऊन, मोठा लिंब आहे. तर गडी हवा चढला. आता लिंबाप्पाची बी मेंढर आली आणि आप्पा आता चढतोय. आणि संतुदाजीने आणलाय अर्धा लिंबचा तोपर्यंत. आमची सगळ्यांची चारही खांड मिळून आता खाती लिंब. तर <clears throat> अशा प्रकारे आपण लिंब ढाळलाय आता सगळा मस्तपैकी मेंढर चरते ते फुगून आता मेंढर आजूबाजूला पांगायला लागले ते. तर बिराड सुद्धा त्या तळावनं आता दुसऱ्या तळाव टाकायचे ते दुसरीकडं जवळच आहे वावर. तर मी जाणार आहे आता बिराडाव, गाडी आणली ना आमची, ती गाडी आणाय जाणार आहे. तळावच गाडी राहिली, ती गाडी आणाय जायची. तर जाता जाता बिराड लागली आडवी, मी पाय पाय चाललोय. असून त्याला काय होते तेव्हा घेतली.
आता काय मानलं होतं काय माहित. काय चावी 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 पाहते ती.
आता गाडी चावी दे ना. आणि होय होय होय, कोणच्या पाठीत?
पसार येते. आता डायरेक्ट येईल का करायला?
हा डायरेक्ट नाही करता यायची.
डायरेक्ट मग वाडा कुठं असेल लांब बसायचा का तू?
ही काय इथंच वाडा जवळच आहे.
मग चला तिथवर तिथून जरा तिकडून चावी का पार गेली आणि काय करता?
चला. हा की पळाली बाबा मोर.
वडा बर वडा.
चल रे. टकडक ढकडक ढकडक टकडक.
तिथं या करत लय बुरडा
हा की पळाली बाबा, अरे पडायची बिडायची.
काय काकी?
माझी दोन्ही डालगुच्या मध्ये बसू तिला.
बस बस चहा.
आणि बस.
हे गाडी आली.
आणि वडा.
चला.
छा. वडा तडा तडा नाही ते
हा के मजा वाटते का बसाय गोड्यावर? मजा वाटते तया? हा, कसं वाटतंय?